चला, आपली झाली वांग्याची भाजी. नमस्कार मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे मी तुम्हाला आता नवीन नवीन पद्धतीची रेसिपी दाखवणार आहे. तर आज मी दालबाटीची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे आणि ती रेसिपी म्हणजे MP मध्ये आमच्याकडे ज्या गौऱ्या असतात ना, गायींच्या ज्या शेतामध्ये पडलेल्या असतात रानगौऱ्या बनवतात आम्ही आणि ती रेसिपी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला मग मी तुम्हाला आधी डाळ कशी शिजवता, डाळचे कसे प्रकार असतात शिजवण्याचे ते मी तुम्हाला दाखवते. आम्ही आता वरणासाठी ही डाळ घेतलेली एवढी, म्हणजे आपले जितके मेंबर असतात ना तितके पुरती तुम्ही जास्त बी घेऊ शकता. आम्ही आता 3-4च मेंबर आहे त्याच्यामुळे मी एवढीच डाळ घेतली. तर चला मग आता ही डाळ मी कुकरमध्ये शिजवते. बघा, ही डाळ टाकली. याची स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. ही फटका डाळ आहे तुरीची, खूप छान लागते चवीला, एकदम मस्त, एकदम भारी लागते. आणि त्यात शिजण्यापुरतंच पाणी टाकायचं आहे. तर चला मग आता हे कुकरला लावते मी आणि गॅसवर ठेवते. तर बघा, ते मी वरणाचं साहित्य ते कुकर मी लावून दिलेलं आहे. आता दालबाटीचं साहित्य मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे दालबाटीचं एवढं हे म्हणजे असं करम पद्धतीने दळतात. तर हे ते एवढं मी पीठ घेतलं आहे, त्याच्यासाठी बघा ही एवढी हळद घेतली आहे आणि हा एवढा हा ओवा घेतलेला आहे. हा ओवा असा चुरून टाकायचा आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेते मी. ते आपण बघा हळद टाकली, ओवा टाकला, चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि थोडंसं मोहन करून तेलाचं टाकावं लागतं. तर मी आता हे तेल गरम करते तुमच्यासमोर. आता हे तेल ना हे मोहन करून आता यात टाकायचं आहे आपल्याला. मी तेल टाकलेलं यात आणि हे सगळं मिक्स करायचं आधी, चांगलं एकजीव करायचं याला, नंतरच मग ते पीठ मळायचं. म्हणजे ते पीठ आपल्या पिठाप्रमाणे नाही मळायचं, हे थोडं कडक मळायचं, म्हणजे जेणेकरून त्याचा असा गोळा झाला पाहिजे आणि गोळा आपल्याला तो भाजता आला पाहिजे.
या छोटी प्लेट असल्यामुळे मला त्यात मळता येणार नाही, म्हणून मी ना अशी ताट घेतलेली, काशाची ताट आहे आमची आणि माझ्या आईला तिच्या आईने दिलेली, तर माझ्या आईने पण मला दिली, तर ही आठवण म्हणून मी ठेवलेली त्याच्याकरता. आता हे पीठ मळते मी आता या दालबाटीचं. मळून पीठ. आता हे पिठाचे आपल्याला असे गोळे करायचे, त्याला बाटी बोलतात. हे बघा असे गोळे करायचे. मी बनवले. आता त्या गौऱ्यांमध्ये शेकायची, त्याची पुढची रेसिपी मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघा मी आता गौऱ्या पेटवते, याप्रमाणे तुम्हाला दाखवते. मी ह्या गौऱ्या पेटवल्या आहे, यात आता हे भाजायचे आहे आपल्याला. झालेलं आहे बघा किती छान शिजलेलं आहे. आता ह्या वरणासाठी काय काय साहित्य लागतात मी तुम्हाला सांगते. मी 2 फिक्के मिरच्या घेतल्या, हळद घेतली, 4 पाकळ्या लसणाच्या घेतल्या, जिरं आणि मोहरी आणि हा एक कढीपत्ता. तर मी आता हे वरणाला फोडणी देण्यासाठी पातेलं ठेवते आणि ह्या मिरच्या कट करते. या फिक्या मिरच्या आहेत, या काही तिखट नाही आहे. तर बघा हे पातेलं गरम झालेले, त्यात मी थोडं नॉर्मल तेल टाकते. तेल तर टाकून झाल्यानंतर हा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता झाल्यानंतर हे लसण आहे असं आपण काढून टाकतो ना, त्याच्यामुळे मी काय करते याला या पावभाजीच्या यांनी ना साह्याने ना मशीनी हे असं ठेचून घेते. हे ठेचल्यानंतर याचा पूर्ण स्वाद वरणामध्ये मिळतो. हे कढीपत्ता टाकून झाला. आता हे मोहरी टाकते मी आणि हे जिरं पण टाकते, हे यात टाकते. हे जिरं मोहरी आपलं टाकून झाले. मी आता लसूण टाकते. फार फिक्या मिरच्या याने अजिबात वरण तिखट होणार नाही, म्हणून मी ज्वाला मिरची या मिरचीचं नाव आहे, तर या मिरच्या मी टाकते त्यात.
वरणात मी हळद टाकलेली आहे. आता आपल्याला जसं लागेल ना वरण किती घट्ट किती पातळ, कारण दाल बाटीला वरण थोडं पातळच लागतं, घट्ट लागत नाही, कारण घट्ट्यामध्ये ना ते मुरून जातं. त्यात झालं या मिरच्या चांगल्या फ्राय झाल्या, लसूण पण फ्राय झाला. आता भारी तडका बसेल. हा बघा तुमच्या समोर मी हे वरण टाकते आता या. त्यात पाणी ॲडजस्ट करण्यासाठी घेते. आता हे वरण आपलं टाकून झाले. हे बघा वरणाचा कलर बघा आणि फोडणी बघा वरणाची. आता या चवीनुसार मीठ टाकते. मीठ थोडं कमी असलं तरी चालते, कारण आपल्या बाटीमध्ये मीठ असतं आणि या बाटीवरती आम्ही गावठी आपल्याला आता भाजण्यासाठी न्यायची. बाहेर मी हार केलेला गौऱ्यांचा, त्यात आपण भरून आपण शेकूया. तर बघा हे असा हार याच्यावर ठेवावा लागतो. हे जाळाच्या गौऱ्या आहेत या, ते टाकलेल्या आहेत मी यामध्ये बाट्या टाकलेल्या आहेत, हारामध्ये शिकतात जातात. त्याच्यावर मी थोड्या वेळ असं झाकण ठेवायचं. तर चला थोड्या वेळाने आपण बघू. आपण दाल बाटी बनवली, वरण बनवलं, पण ते एकदम फिकं फिकं होतं. मग त्याच्यासाठी तोंडी लावण्याला काय भाजी करायची बा? तर मग आमच्या गावाकडे MP भागामध्ये मग जळगावचं वांग्याचं सुक्कं वांगं बनवतात, म्हणजे फोडी करून वगैरे हिरव्या मिरच्याचा कट करून बनवतात. तर चला आता मी तुम्हाला वांग्याची भाजी कशी करायची ते शिकवते. हे आता धुवून घेतलं नळाखाली, पाणी घेते, कारण ते ना कापल्यानंतर ना काळे पडतं, त्याच्यामुळे मी याच्यात पाणी घेते.
हे आमच्या भागामध्ये जळगाव वांगी म्हणतात त्याला. तर ह्या तिकडनं येतात तिथं विकायला, तर मी घेऊन आलेली आहे एक वांगी. आम्हाला वांग्याची भाजी बनवायची जळगाव वांग्याची, तर त्याच्याकरता जे जे साहित्य लागतं ना ते साहित्य मी तुम्हाला सांगते. हे वांगे मी कापून ठेवले, त्यात बघा ह्या हे तिखट मिरच्या आहे, हा लसूण आहे, हे जिरं आहे, हे मोहरी आहे आणि हे हळद आहे. आता ज्यावेळेस मी भाजी टाकेल ना त्यावेळेस मी चवीप्रमाणे मीठ टाकेल त्यात. तर चला आता गॅस पेटवते आणि भाजीसाठी तयारी करते. बघा ही कढाई ठेवली आहे, तेल टाकते. हे मी कढीपत्ता टाकते. कढीपत्ता टाकल्यानंतर जिरं मोहरी टाकते मी. नंतर हा लसूण मी असा ठेचून घेते बारीक. हे ठेचल्यानंतर ना याची चव फार सुंदर लागते, कारण कापून ना आपण ते जे छोटे छोटे पीस असतात ना आपण ते काढून टाकतो, त्याच्यामुळं काय करते मी असं ठेचूनच टाकते. आणि ह्या मिरच्या अशा कापून टाकते मी. तिखट मिरच्या आहे, लवंगी मिरच्या आहेत ह्या. हे तिखट असली तरच ही भाजी सुंदर लागते खायला, नाही तर मग टेस्ट नाही लागत, अशी गुळचट गुळचट लागते. त्याच्यामुळं मग मी थोड्या 4-5 मिरच्या तिखट घेतल्या व या मिरच्या यात टाकल्या. चांगल्या फ्राय झाल्या, लाल झाल्या या मस्त. आता हे वांगे मी धुवून त्यात टाकते. टाकून झाले माझे, त्यात मी आता हे हळद टाकते आणि चवीनुसार मी मीठ टाकते त्यात. कोथिंबीर त्यात टाकून मी तोपर्यंत धुवून ठेवते ही कोथिंबीर. आता याला हलवू आपण. बघा ही फक्त वाफेवर होती, ही त्यात पाणी वगैरे टाकायचं नसतं. बारीक गॅस ठेवायचा आणि बारीक गॅसवर ही भाजी होती. झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल कशी झाली ही भाजी. बघा चला आपली झाली वांग्याची भाजी. आता गॅस बंद कर, त्यात वरतून थोडी कोथिंबीर कापून टाकू. बघा भाजी झाल्यानंतर ही कोथिंबीर वरतून टाकते, खूप छान लागते वरतून कोथिंबीर टाकल्यानंतर.
मम्मीची पूर्ण रेसिपी झाली आहे, तर आता मी मम्मीला माझ्या हाताने वाढून देते. तर आता मी मम्मीला टेस्ट देते कशी झाली ती.
थांब थांब मम्मी, तू मम्मी तुला भूक लागली असेल ना?
हो, भूक लागली असं वाटतं कधी मी खाईल.
<laughs> आणि तू केलेली. मला पण छान वाटतंय, मस्त दिसतीये. हे आहे वरण. गावाकडे लग्नाला हेच होतं ना मम्मी?
हो, हेच करतात गावाकडलं लग्न.
हीच रेसिपी असते. ही वांग्याची भाजी, त्यावर तूप, साजूक तूप टाका. मस्त मम्मी, तू मस्त आस्वाद घे तुझ्या रेसिपीचा. आणि हे आहे गूळ. कोणाला आवडत नसेल तर गूळ पण टाकतात, आवडत असेल तर गूळ टाकतात, नाही आवडत नाही.
तर चला मंडळी, या मग जेवायला दालबाटीचं खायला.
आता
ही रेसिपी एकदम छान झाली. तुम्ही मी जे सांगितलंय तशाच प्रकारे करा, खूप सुंदर लागते. हे तळलेली रेसिपीचं, तळलेली आपले जे दालबाटी असते त्याचा स्वाद वेगळा असतो आणि गौऱ्यांमध्ये भाजलेली हे आहे बाटी, तिचा स्वाद वेगळाच असतो. तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला फार खरंच आवडेल. रेसिपी तुम्हाला नक्की आवडलीच असेल तर तुम्ही मला नक्की सांगा
आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय.